नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोरा भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. आधीचा भाग तुम्ही बघितला असेल, गावचा फेरफटका असा मारत मारत मी आता चाललो आहे पूनमकडे. ही सगळी आबाची शेती आणि ते आबाचं घर मागे बघू शकता, हे आबाचं घर आणि हे सगळं एकदम मस्त वातावरण वाटतं पावसात. माडाई झाडं, आता बघितलं तो साखव आणि ही सगळी शेती. चला आता पुणग्याकडे. ती बघा तिकडे पुष्पा आहे, अजून तरी पाहिलं नाही आहे तिने मला, कॅमेऱ्यात दिसत नसेल. फुलं वेचायचं काम चालू आहे तिचं. हळदीची लागवड बिगवड केलेली आहे. आणि हे आपण मुंबईला खातो सुरुण सुरुण सुरण सुरण सुरुण की सुरण काय म्हणतात माहीत नाही. हे आळा कसला तरी घातलेला, पडवळ्याचा वाटतं, कसला गो, दोडक्याचा. मग
मग काय?
आंघोळ न करता काय काय चालू आहे काम तुझं?
हो, आंघोळ झाली.
हां, वाटत नाही हा.
हम्म.
पावडर लिपस्टिक काय ती लावलं नाही,
हो, सकाळीच लिस्टी लाव.
नंतर लावतं.
मी लिस्टी नाही लावी, खंय जावचा असा तर लाव.
पूजा तुझ्याकडे जबाबदारी आहे पूजेची.
कोणावर करता?
पुणग्या उठला की नाही?
उठला.
जांभळा वांग्या आमच्याकडे नाही असा तुम्ही ते कलच सांगितलंस.
मग काय खय
हा ता खायचा
ती मरतत झाडा.
पण हा ना आणि ह्या खायचा पुढे आता ह्या
तीच पण ती वेगळी, अशी वेगळी वेगळी आहेत जरा
सग म्हणजे जांभळी नाही आहेत.
एकदम जांभळी नाही.
बघतोय ना मी आता, येणार आहे परत मी 15 दिवसांत.
म्हणजे
तेव्हा बघताय जांभळी आहेत की खायची आहेत.
एकदम अशी जांभळी नाही.
गो तू टकवण्यात एक नंबरच. पुणग्याचा परिसर बघा, एकदम नानांसारखं परिसर केलास रे, एकदम स्वच्छ. रानबीन काय नाही, साफसफाई बघा काय भारी आहे ती. ह्या अननसा कधी अननस धरणार काय माहिती, अननस लावलेला. वा, हळदीची मोठीच लागवड दिसता. हा ह्यो वेल ह्याचो पडवळ्याचो. यंदा पावसामुळे अजून काही धरलेला नाही हा, नाही तर एवढ्यात लागली असती. गेल्या वर्षात तुम्ही बघितलं असाल होती एवढ्यात. ती बघा, ती नंदनची आजी या आधी काही व्हिडिओमध्ये दिसली असेल. काय गे, माका झाले 10 दिवस.
बाबा मुगीतच.
मग बाकी पुणग्यांच्या व्हाळाक पाणी बघा किती आता. अरे गुड मॉर्निंग.
Good morning. लवकर आलास.
लवकर मग कधीच बाहेर पडलोय मी. हय येत अगट लेट झालं.
हा ए नंदन, हो मामा इलो.
मग अरे नंदनचा आज वाढदिवस हा. मग काय बड्डेचा स्पेशल काय हा? अरे बड्डे बॉय, हॅपी बर्थडे.
Thank you.
काय बड्डेचा स्पेशल काय?
आधी आधी चॉक
हे मला माझ्या नाही.
<laughs> आधीच दिल.
आधीच दिल्या.
काय दिलं? अरे थांब, असो काय काय दिलंस तर बघूया. जेलीचा काहीतरी हा, या बरं आहे खाऊ. इमलीवाला की हा, ए ए ह्या रिप्लेस कर स्ट्रॉबेरी, इमलीचा इमलीवाला दे.
धर ना, हे बघ किती आहे.
हां बस.
ह्याच्यात ठेव रे ता. ए इधर आ, इधर आ, इधर आ, ह्याच्यात ठेव. आणखी होई तर त्याच्यातच घे जा तुका.
मोठं डबो आणला सा.
हो जो. ही 40 चॉकलेट शाळेत मुला किती? 14.
बस एवढी अधोगती.
हा तेवढीच.
आता दुसरा पण आहे अजून.
हे पाहिजे.
नाही नाही, आता मी नाही काय
हे रे वेगळंच आहे.
माहीत
अरे ते ऐक तरी उतूर, त्याच्यात काहीतरी वेगळंच आहे.
म्हणजे
हाय त्याच्यात काहीतरी असे.
ते जेलीसारखं असतात आता लबलबीत आहे ना.
अरे उतूर तुकडे आहेत आतमध्ये.
मग आता खराब झाला असतात.
नाही रे, सगळ्याच आहेत.
हां सगळ्यात हां.
हा काहीतरी अशी चौकोनी चौकोनी आहे, वेगळी काहीतरी सिस्टीम आली आहे त्यांची मला वाटतं.
हां. हम्म.
हे बघ दिसताय तुला?
हम्म.
हे बघ, हे बघ. मग काय म्हणतो तू? तुला चहा देऊ?
हम्म. तू घेतलास चहा?
नाही.
हा मग तू घेशील तर दे, आता काही अर्जंट नाही आहे.
नंदनची शाळा, त्याका जरा सकाळी शिरो बनवते गेल्या शनिवारी.
काय रवो कशाक? शिरा आमच्यासाठी काय मग?
तुला पण आता आला तर तुला पण शिराच देणार आहे आता.
शिरो क छे, गोड मी जास्त खायत नाही.
जरासा खायला काय?
जरासं काय मग बाकी काय बाग बगीचा काय फुलवला असो दाखवा काय त्या.
ते बघ ते बघ.
बाबलो अजून साखर झोपेता.
एवढ्यात उठत नाही तो.
अच्छा तर ते का टेप चालू आहे आज.
पप्पाचे.
आज काय पाऊस नाही आहे, आज तरी नांगर. अजून काय तो उठलेलं नाही आपण.
नाही असं काय
असं काय काय काम बिम कर जरा. देवपूजा केली म्हणजे झाला की बाकी काय नाही. सही छान चाललंय आयुष्यात.
छानच चाललं.
बड्डेचा काय करतो आज? बड्डे नंदनचो, त्याचं पण काय बड्डेचं विश तरी केलं थांब. नशिबात तात केलं ता मोठा काम, बाकी काय नाही केलं. बाकी जिंका कोणाक करत नाही, नंदन का तरी केलंच तर मोठा काम.
काय सांगता.
काय कोणा माका माका आणलं की
काय तुका विचारतय तुका.
विचारतोय आता स्वतःसाठी घेतलं, नंतर तुका आठवला तेव्हा विचारतो चाय होईये का. नको नको माका नको, मी नंतर घेतोय. विचारलंच तेवढे मोठी गोष्ट. ए हयच बस.
मस्त आहे.
मग काय झालं?
वंदे भारतचे सांगूया तिकीट काढायला.
माझी पण हा. मी पण येईन. आपल्याला आता खबर देऊ का आधीच अंदाज बाबा वंदे भारतने येतात सगळे सकाळ सकाळ देव.
सांग तू. घरात बसलो आता बाथरूम मध्ये बसलो. पांढरे कांदे आणले आहेत आमच्याकडे, 2-3 आहेत पांढरे कांदे किसून कपड्यावर घालायला.
काय कशासाठी? बाबलो म्हणत मी हय बारसो करते त्यापेक्षा वंदे भारतचे तिकीट काढण्यापेक्षा.
अशी तू आता म्हणतोस ना तशी तिकीट कशी 250 तू आता म्हणाला असते.
कसली ती ना झोपायची 400 असतात, 350 350, पण ती काढली सगळं 400 होतात ते.
वाढली. 4 की 4 4 2 8 4 3 12 4 4 16 4 15 4 7 24 4 7 28.
मग बजेटमध्ये हा. मग पार्ले की शक्ती, पार्ले की ताकद, जम के खाओ, कुछ करके दिखाओ, कुछ करके दिखाओ. पार्ले खात असतं, खावचा काम करतं फक्त. सकाळी उठणे खाणे. दोनच बिस्किट खा, तुझ्या शरीरासाठी जास्त ताकद होई या.
नको.
डोंगर पालतो घालूचो हा, त्याप्रमाणे ताकद होई. दोन बिस्किटन काय होणार नाही. हा अजून देव गुड डे मग कसला तर हाईड अँड सीक.
नाही नको.
बाकी फक्त पार्ले. मारी मारी खातं. हा मारी तुझं नावच लहानपणी मारी होतं, तो मारी खाणार होतं. असं काय बोलत नाही का?
काय बोलणार?
काय ह्या समोर असला की बोलत नाही. ती बावल्यान तुका टपली मारलेली जाम ह्या झाली, व्हायरल झाली. व्हायरल झाली, <laughs> व्हायरल झाली जाम.
वाळत जामफण काय.
हा, पण तर तू मारलेलंस तर आम्ही कट केलं त्याच्यानंतरचा. ता टाकू गया होता.
टाकू नव्हतं.
किती वेळा मार खात होता तो. चुकलं की दणकावता तो. तरी पण सुधारत नाही असं. दुसरं विसरं सुधारलं असतं. काय रे बड्डेचा काय करणार?
शाळेत झाड लावचा.
झाड लावचा? कोणत्या नावान रे झाड लावचा?
आईचे.
का वाढदिवस कोणाचा नाही झाड लावता कोण? ए तू कोथंबीर लावलास त्या का इला रे?
मग इलेली, पण त्या जमिनीत काहीतरी दोष हा म्हणून तर जाता.
तुझ्या बघ, तुझ्या नादाक लागा मी लावलंय त्या कोण.
येता बघ, येत ते का आता.
गावठी गुलाब एक नेऊन लाव. तुका एक जास्वंद देतोय ती नेऊन लाव. ती ती जांभळी जास्वंद लावल जगली.
गेल्या टायमाक दिल्लंस तिचं काहीतरी झाला. हा नाही जगलेली ती.
ही बा आता त्या पिशवीत आहे, ती घेऊन जा.
कोथिंबीर गेली ना ते वर होत ना ते काय येणार ते.
ते का येतच रे इलो.
मग
तुझी आयडिया वापरली टिप्स काहीतरी शान बनलंस
स्वतःहून ता मुळा आपण काढून फेकून टाकता तशीच कोथिंबीरीची.
स्वतः. हा
ती अशीच मातीत रोवून ठेवायची, त्याका कोथिंबीर धरता, पटापट वाढता.
बरोबर. गोकर्णाची झाडं नाही कशाला लावली जशी मस्तपैकी असं.
संध्याकाळी काढून द्यावं बाई.
नको ते झाडं इकडचं कुठून तिकडे लावणार.
पिशवी आपली पिशवीत माती भरता.
तो बघ काय पोज मारला ना.
वाढदिवसा दिला.
वांढराच्या पाया पडलंस की ऐसं. अरे ही बघ टीम बघ बाबा. तो बघ हैसून तरी येत तो बघा. तो बघ तो
आता
आता तो राहुल वर. अरे ह्यो आबाचो ना. हय हय अजून तकडे पण आहेत.
हा गेलो गेलो गेलो.
तो गेलो पत्र्यावर.
त्याका माहिती आहे.
हो पत्र्या
हो गेल्या पत्र्याचा काढल्या
काय गेले रे,
त्याका माहिती आहे.
वरच राहुलो तो.
वरच राह वाटत. नाही बघ बघ
लो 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 धर धर धर. त्याका माहिती आहे हर गोष्ट.
झाडावरच आता. धर धर धर. हे बघा हे बघा.
कसं
आय
ए काय रे देवा,
पकडलं पकडलं.
पकडलं वाटतं.
नाही नाही, अजून एक अजून एक अजून एक. हे बघ हे बघ हे बघ.
जा जा लवकर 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 जा रे.
गेल्यान काढल्यान.
तो कलमाची काय हे बघ, हे बघ केवढे.
खैसून इले पण ते सकाळी. तुझं काय नाही का? कुई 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 खत तुझा.
माझ्या वाढदिवसाची तरी
भेट देव त्याच्या वाढदिवसाक भेट देव.
काय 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 रे
हा.
गौरव एक एक स्टोरी सांगत होतो, काय खरे की खोटे ते?
खोटे ते सगळे. याचा खरा काय तो माका माहिती आहे. शाळेत पुढे शाळेत माहिती आहे.
तुमका दोघांका समोरासमोर बसू गया, त्याशिवाय कळणार नाही खरा खोटा होऊकच होया. कोणाचा
बाबलो त्याच्या बाबल्या घ्यायचा नाही घुसून जायच्या फक्त.
कोणाचा खरा कळत नाही. काय रंगवलेलं नाही गेल्यावर माका ती स्टोरीच सांगितलं ना ती आमटाची स्टोरी, आंबाट, शाळेतला आंबाट.
गौरव ना आंबाट
लगावलं.
खोकलो कशामुळे लागतं शाळेतल्या आमट.
चल मी शाळेत चाललोय.
चॉकलेट घेतलं.
नंदनच्या वाढदिवसानिमित्त सकाळी सकाळी शिरा खाऊया.
तू शिरा कसा तुझ्यासाठी गोड कमी केला, जरा गोड हवा का?
नाही बरोबर आहे बाबा, याच्यापेक्षा गोड नको.
बरोबर आहे ना? तेच म्हणते. मी काय करी माहिती आहे, पाणी आहे, पाण्यातच रव होती भाजून, पाण्यात रव होती, कळला म्हणजे.
डायरेक्ट. हां हां, नंतर गरम पाणी टाकू जाता नंतरचं.
हा तर नाना कसा आणि साखर त्या आधीच टाकी मी पाणी यातच, पाण्यातच टाकी. मग आता तसे नाही करीत, आधी पाणी टाकते आणि नंतर साखर टाकते, त्याच्यामुळे रव मस्त होता. दुसऱ्याचं बघून बघून शिका होय.
ते दिवशी गेली ना नाना घराकडे संध्याकाळचो.
मस्त खाता.
नाना म्हणजे कोणता सांग, नाही तर आपले नाना वाटतील.
विनूचे बाबा, त्याका आम्ही नाना म्हणता.
<laughs>
भेंडे आले वर, मला वाटत नाही ते येते.
ना. तर मित्रांनो मस्त चाय बी पिऊन झालेली आहे, शिरा बिरा खाऊन झालेला आहे, फरसान बिरसान पण खाऊन झालेला. आता ह्यो व्हिडिओ आहे थांबूया. आता आपण पुढच्या व्हिडिओत बाहेरची बाग बगीचा बघूया, पुणग्यांचो काय काय लावलं नाही यंदा. हैसून तर दिसता तरी बाहेर जाऊन बघूया, तुमका दाखवता पण पुढच्या व्हिडिओत.
विनय काय लावलं यंदा?
तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला.